आखाडा विधानसभेचा कौल जनतेचा.
कागलच्या राजकीय विद्यापीठात गेले 25 वर्षे विद्यमान असलेले आमदार हसन mushrif आणि भाजपमधून महाविकास आघाडीमध्ये गेलेले समरजित घाटगे यांच्यामध्ये चुरशीची लढत सुरू असताना काही अपक्ष उमेदवारही या निवडणुकीमध्ये सहभागी झाले आहेत आणि त्यातीलच एक उमेदवार आज आपल्यासोबत आहेत. आज आपण आहोत गडहिंग्लज येथे आणि आपल्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार सातापराव सोनाळकर आणि निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, त्यांची भूमिका काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, घाटगे आणि mushrif एवढा चुरशीची लढत सुरू असताना जनतेने तुम्हाला का स्वीकारलं पाहिजे?
मला खऱ्या अर्थानं माझी ही उमेदवारी प्रस्थापित यांच्या विरोधात आहे आणि धनदांडग्यांच्यामध्ये केव्हा तरी सामान्य माणसाला संधी मिळायला पाहिजे.
अच्छा. हां हां.
सामान्य माणूस कधीतरी आमदार तालुक्याचा व्हायला पाहिजे.
अच्छा.
ते सामान्य माणसाची दुःख ही सामान्यांनाच कळते.
हां हां.
त्यामुळे सामान्य माणसाचा कोणतरी असणार, माझ्यानंतर ही माझी सुरुवात आहे. भविष्यकाळात अजून कोणतरी उभा राहील आणि आमदार होईल.
अच्छा.
हे धनदांडगे, पैसेवाले आणि कारखानदार, भांडवलदार यांच्यापेक्षा सामान्यातला कोणतरी उमेदवार उभा राहून तो निवडून येऊन आमदार व्हावा, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे.
अच्छा.
याचं पहिलं पाऊल मी उचललं.
अच्छा.
हां,
मग दलितांचे असे कोणते प्रश्न आहेत जे तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न कराल?
असंख्य प्रश्न आहेत दलितांचे. आज अन्याय अत्याचार खूपच वाढायला लागले, भरपूर अन्याय अत्याचार वाढल्यात.
अच्छा.
त्याच्याकडे सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही.
हं, हं.
खऱ्या अर्थानं परवा भीमा कोरेगावमध्ये जी जाती दंगल झाली, त्या जाती दंगलीमध्ये कोल्हापूरमध्ये त्याचे प्रतिसाद उमटले.
अच्छा. हं, हं.
त्यामुळे जे दलितांचा मोर्चा निघाला भीमा कोरेगावच्या दलितांच्यावर अत्याचार झाल्यानंतर, त्यावेळी खऱ्या अर्थानं प्रतिमोर्चा काढायची काही गरज नव्हती.
हं, हं. हं, हं. अच्छा.
पण काही हिंदुत्ववादी संघटना आणि काही जातीवादी संघटनांनी प्रतिमोर्चा काढला आणि प्रतिमोर्चामध्ये अनेक तरुणांचं नुकसान झालं, अनेक तरुणांच्या केसेस झाल्या.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्या केसेस मागंसुद्धा घेतलेल्या नाहीत. एक वेळ शेतकऱ्यांच्या केसेस मागे घेतल्या, पण दलितांच्या केसेस अजूनपर्यंत घेतलेल्या नाही, मागं घेतलेल्या नाहीत.
अच्छा. हं, हं. हं, हं.
अजूनही तरुण, दलित तरुण त्याचं शिक्षणाचं वाटोळं लागलं आहे, त्याचं भवितव्य अंधारमय झालं आहे आणि अजूनही तो कोर्टाच्या वाऱ्या करतो आहे आणि त्या केसमध्ये अडकून त्याच्या जीवनाची बरबादी झाली.
हं, हं. हं, हं.
आणि अशा तरुणांना सगळ्यांना चिनक्लीट देत आहे तुम्ही, पण आता बऱ्याच लोकांना चिनक्लीट दिली आणि भिडेसारख्या माणसालासुद्धा चिनक्लीट दिली.
अच्छा. हं.
पण आमच्या तरुणांनी काही कारण करता नसताना फक्त हल्ला झाला म्हणून निषेध केला म्हणून त्यांच्यावर प्रत्यय हल्ला केला आणि त्यांच्यावरच उलट केस घातली. त्यांना अजूनपर्यंत त्यांच्या केसेस मागे घेतलेल्या नाही सरकारनं.
अच्छा.
असे अनेक दलितांचे प्रश्न आहेत, शेतजमिनीचा प्रश्न आहे, शेतमजुरांचा प्रश्न आहे, MIDC कामगारांचा प्रश्न आहे, शेतीभावाचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न भेडसावत असताना यांना खुर्ची, राजकारण, पैसा ह्याच्या व्यतिरिक्त काही दिसत नाही.
अच्छा.
फक्त काही काही जणांची उमेदवारी फक्त ती हव्यासापोटी आहे, म्हणजे त्यामध्ये कुठल्याही तालुक्याचा विकास केलेला नाही, काम केलेलं नाही, तरीसुद्धा उमेदवारी दाखल केलेली आहे.
हं, हं. हां, हां.
मग अशी उमेदवारी दाखल होत असतील आणि जर आम्ही सामान्य कार्यकर्ते, एक भीमसैनिक म्हणून आम्ही या रिंगणात उतरत असो तर आमचं वावगं काय?
हं, हं.
आम्हाला बी कधीतरी लोकांनी मदत करायला पाहिजे, मतदान करायला पाहिजे. कारण खऱ्या अर्थानं गोरगरिबांची समस्या, गोरगरिबांचे प्रश्न हे आम्हाला माहिती आहे. कारण आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत.
हं, हं. मग समजा जर तुम्ही आमदार झालात तर तुम्ही कोणत्या गोष्टींना प्राधान्य देऊन ते सोडवण्याचा प्रयत्न कराल?
पहिल्यांदा प्राधान्य देईन ते मुलांच्या शिक्षणासाठी.
अच्छा.
खऱ्या अर्थानं मुलांचं शिक्षण हेच खरं. बाबासाहेबांनी सांगितलं आहे आम्हाला, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि शिक्षण घेतल्याशिवाय समाज पुढे जात नाही.
अच्छा. हं, हं.
ही राजकारणाची जोड असायलाच पाहिजे, तरीसुद्धा शिक्षण हे महत्त्वाचं आहे. पहिल्यांदा मी प्राधान्य देईन शिक्षणाला आणि शिक्षण मोफत करून टाकेन.
हं. अच्छा.
आणि शिक्षण मोफत झाल्यानंतर आणि सर्वसामान्य माणसाच्या कुटुंबातलं, मी माझ्या समाजाबद्दल बोलत नाही, टोटली समाजातलं सगळ्या समाजाचं शिक्षण हे पहिलं मोफत करून टाकेन.
अच्छा.
पहिलं प्राधान्य त्यालाच देईन, बाकीच्या विषयाला नाही.
मग आणखी कोणत्या गोष्टी सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न कराल?
आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवीन.
अच्छा.
भांडवलदारांचे मध्ये अडकलेले जे आज कामगार आहेत, आता MIDC आहे आपल्याला कागल तालुक्यामध्ये MIDC आहे, हुपरी कागल MIDC आहे.
हं.
ह्या MIDCचा फार मोठा प्रश्न आहे.
हं, हं.
तिथं 12,000 15,000ला माणसं, आमची मुलं काम करतात.
हं.
खऱ्या अर्थानं ते इथले हे आहेत, हकदार आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या जमिनी गेल्यात MIDCला, त्यांना 12,000 ते 15,000 रुपये फक्त पगार आहे.
हं, हं. हं, हं.
मी पहिल्यांदा प्राधान्य देईन कमीत कमी त्याला 25,000च्या पुढं पगार करायचं व्यवस्था करीन. कारण हे कामगार कामगारांच्या बाजून नाहीत, हे मालकांच्या बाजून सत्ताधारी आहेत किंवा सगळेच राजकारणी आहेत जे मालकांच्या बाजून आहे, कामगारांच्या बाजून कुणीही नाही.
हं, हं.
आणि मी पहिल्यांदा कामगारांच्या बाजून उभा राहीन आणि खऱ्या अर्थानं पहिला किमान पगार त्यानं 25,000च्या पुढं सुरू करायला पाहिजे.
अच्छा.
कारण इथले भूमी ज्यांनी घालवली, भूमिहीन माणसं झाली, त्यांना पगार नाही, पण तुम्ही तिकडं परप्रांतीयांना आणून त्यांच्याकडून 48 48 काम करून घेताय, पण त्यांना छोट्या पगारावर राबवून घेताय कष्ट करून.
हं, हं.
आणि आमच्या खऱ्या अर्थानं इथल्या स्थानिकांच्या भूमिहीनांना तुम्ही प्राधान्य देत नाही, त्यांना 12-15 हजार त्यांच्याबरोबरच पगार देत आहे, हे मला मान्य नाही. मी खऱ्या अर्थानं त्या कामगारांचे प्रश्न पहिल्यांदा सोडवायचं काम करेन.
मग तुम्हाला काय वाटतं, कागलच्या जनतेने समरजित घाटगे आणि mushrif यांना बाजूला ठेवून तुम्हाला स्वीकारतील का जनता ती?
ते काय करतील जनतेवर अवलंबून आहे, ते मतदारावर अवलंबून आहे. पण मी या निमित्तानं एक सांगेन, जसं मनोजदादा जरांगेने मराठा समाज एकत्र करायचा प्रयत्न केला, तशा पद्धतीनं माझ्या उमेदवारीमधनं माझा समाज एक होईल आणि माझा समाज ज्यावेळी एक होईल त्यावेळी यांना प्रस्थापितांना माझ्या समाजाची किंमत कळेल.
अच्छा.
आणि हे 100% मी एक केल्याशिवाय राहणार नाही. माझी उमेदवारी त्यासाठीच आहे. माझी उमेदवारी आहे भ्रष्टाचार मुक्त, माझी उमेदवारी प्रस्थापितांच्या विरोधात, माझी उमेदवारी आहे जातीवाद्यांच्या विरोधात.
अच्छा.
मी खऱ्या अर्थानं हे समाज एकत्र होईल ह्या भूमिकेतनं घेतलेली हे आहे. मग समाजातून एकत्र झाला तर भविष्यकाळ आपल्याला मोठा आहे. आमच्या मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न आहेत, आमच्या मुलांच्या भवितव्याचे प्रश्न आहेत, अनेकांच्या शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, शेतीमालाला भाव नाही, हा प्रश्न कोणीही घेत नाहीत.
अच्छा.
पैसे देऊन विकत मतं घ्यायची, प्रत्येकामध्ये ईर्ष्या लागली आहे आणि ह्याला बगल देऊन खऱ्या अर्थानं मी या तालुक्याचा खऱ्या अर्थानं विकास करीन असं मला वाटतं.
अच्छा, ठीक आहे. तर हे होते सातापराव सोनाळकर आणि ह्यांच्या पिपाणीचा आवाज कागलमध्ये घुमतोय की नाही हे पाहण्यासाठी सबस्क्राईब करा live24tas. Cameraman Basavaraj कोरेसह मी पौर्णिमा पाटील, कागल.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.